santosh deshmukh यांच्या हत्या प्रकरणात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हिवाळी अधिवेशनातच एसआयटी स्थापन करण्याचे आदेश दिले होते, पण त्यावर अधिकाऱ्यांची नेमणूक झाली नव्हती. पण संतोष देशमुख हत्या प्रकरणाचा तपास करायला आता सीआयडी पोलीस उपमहानिरीक्षक बसवराज तेली यांच्या नेतृत्वाखाली एकूण नऊ अधिकाऱ्यांची एसआयटी अर्थात विशेष चौकशी पथक स्थापन करण्यात आलंय. आयपीएस अधिकारी बसवराज तेली यांच्या नेतृत्वाखाली हे एसआयटीचं पथक काम करणार आहे. दोन जानेवारी म्हणजेच गुरुवारीच एसआयटी पथक केजमध्ये दाखल झालं. एकीकडे संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील आरोपी सुदर्शन घुले, कृष्णा आंधळे आणि सुधीर सांगळे यांचा शोध घेण्याच्या कामाला एसआयटीमुळे गती मिळेल असं बोललं जात आहे. तर दुसरीकडे वाल्मिक कराडच्या अटकेनंतर त्याला मिळणाऱ्या व्ही I P ट्रीटमेंटबद्दल विरोधकांकडून टीकेची झोड उठवली जात होती. बीड पोलीस स्टेशनमध्ये वाल्मिक कराडचे लाड सुरू आहेत, ते मोठ्या आकाला वाचवण्यासाठी छोट्या आकाचा एन्काउंटर होऊ शकतो अशा स्वरूपाच्या टीका केल्या जात आहेत. वाल्मिक कराडच्या अटकेनंतर या सगळ्या प्रकरणाचा छडा लागेल असं वाटत असतानाच संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख यांनी बीडच्या पोलीस अधीक्षकांना लिहिलेलं पत्र, बजरंग सोनावणे यांनी कराड ज्या गाडीतून सरेंडर व्हायला आला त्या गाडीच्या संदर्भात केलेला खुलासा आणि कॅबिनेट मीटिंगला अजित पवारांची अनुपस्थिती आणि या सगळ्या प्रकरणावर धनंजय मुंडेंनी दिलेलं स्पष्टीकरण यासारख्या मुद्द्यांमुळे मस्साजोगचं प्रकरण दररोज चर्चेचा विषय ठरलं. धनंजय देशमुखांचे आरोप काय, मुंडेंच्या राजीनाम्यावरून काय घडलं, एसआयटीनं वाल्मिक कराडची काय चौकशी केली, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय BolBhidu. Congress आमदार विजय वडेट्टीवारांनी संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणावरून महायुतीच्या सरकारवर टीका केली होती. छोट्या आकाचा मोठ्या आकाला वाचवण्यासाठी एन्काउंटर होऊ शकतो असं त्यांनी म्हटलं होतं. शिवाय बीडच्या पोलीस स्टेशनमध्ये आणलेल्या बेडवरूनही त्यांनी सवाल उपस्थित केले होते. तसंच अजित पवारांची या सगळ्या प्रकरणात असणारी चुप्पी यावरही वडेट्टीवार यांनी भाष्य केलं. अजित पवार या सगळ्या प्रकरणात मौन धरून आहेत, म्हणजे त्यांच्या मनात धनंजय मुंडे यांना बाजूला करून भुजबळ यांना मंत्रिमंडळात घेण्याचा विचार सुरू आहे का असं ते म्हणाले. खरं तर मागच्या काही दिवसांपासून या प्रकरणात वाल्मिक कराड हा धनंजय मुंडेंच्या जवळचा असल्यामुळं धनंजय मुंडेंना लक्ष्य केल्याचं दिसून येत होतं. अठ्ठावीस डिसेंबरला बीडमध्ये झालेल्या मोर्चात संतोष देशमुखांचे भाऊ धनंजय देशमुख ते भाजप आमदार सुरेश धस, अजित पवार गटाचे प्रकाश सोळंके, शरद पवार गटाचे संदीप क्षीरसागर, खासदार बजरंग सोनवणे यांचा मुंडेंच्या विरोधात सूर दिसून आला होता. मात्र वाल्मिक कराडच्या सरेंडरनंतर धनंजय मुंडेंवरचं राजीनाम्याचं प्रेशर कमी झाल्याचं बोललं जात आहे. खरं तर राजीनाम्याच्या मुद्द्यावर आजपर्यंत धनंजय मुंडेंनी त्यांची प्रतिक्रिया दिली नव्हती. मात्र काल माध्यमांशी बोलताना मुंडेंनी सांगितलं की मी या प्रकरणात ना आरोपी आहे ना माझा या प्रकरणाशी कसलाही अर्थार्थी संबंध नाही. या प्रकरणात उगाच बाऊ करून कुठल्या तरी कारणावरून माझा राजीनामा मागितला जातोय. तसंच वडेट्टीवारांनी एन्काउंटरविषयी केलेल्या वक्तव्यावर प्रश्न विचारला तेव्हा हा छोटा आका मोठा आका हे मी पहिल्यांदाच ऐकतोय आणि एन्काउंटरचा विषय नाही, पोलीस सीआयडी या प्रकरणाचा गांभीर्यानं तपास करतायत. संतोष देशमुख यांच्या हत्येचं प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टात चालावं आणि गुन्हेगारांना फासावर चढवावं हा या प्रकरणात आमचा प्राथमिक उद्देश असल्याचं त्यांनी सांगितलं.
तर धनंजय मुंडेंचा राजीनामा मागण्याचा प्रश्न येतच नाही, मी तो मागितला नाही, अशी प्रतिक्रिया सुरेश धस यांनी गुरुवारी माध्यमांना दिली. त्यामुळं सुरेश धस यांनी राजीनाम्याच्या मुद्द्यावर युटर्न घेतल्याचं बोललं जातंय. एकनाथ शिंदेंनी देखील गुरुवारी संतोष देशमुख हत्येचं प्रकरण फास्टट्रॅक कोर्टात चालू या प्रकरणात सामील असणाऱ्या कोणालाही सोडलं जाणार नाही अशी ग्वाही दिली आहे. असं असलं तरी पंढरपूरमध्ये एका कार्यक्रमात भाजप आमदार आणि जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याबद्दल मोठं विधान केलंय. एसआयटी तपास करून अहवाल देवेंद्र फडणवीस यांना सादर करेल आणि त्यानंतरच धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याबद्दल निर्णय घेण्यात येईल असं त्यांनी म्हटलं होतं. त्यानंतर वाल्मिक कराडच्या बाबतीत काल नेमके काय खुलासे झालेत ते या मुद्द्यातून पाहूयात. संतोष देशमुख यांच्या हत्येच्या प्रकरणाशी संबंधित असलेल्या खंडणी प्रकरणात वाल्मिक कराडनं मंगळवारी म्हणजेच एकतीस डिसेंबरला surrender केलं. मात्र शरण येताना वाल्मिक कराडनं जी स्कॉर्पिओ गाडी वापरली होती ती गाडी अजित पवारांच्या ताफ्यातील होती असा खळबळजनक दावा खासदार बजरंग सोनवणे यांनी केला. अजित पवार जेव्हा मस्साजोगला संतोष देशमुख यांच्या कुटुंबाला भेटायला आले होते तेव्हा त्यांच्या ताफ्यात ही गाडी होती असं सोनवणे यांचं म्हणणं आहे. गुरुवारी पत्रकारांशी बोलताना बजरंग सोनवणे यांनी सांगितलं की खंडणीचा गुन्हा अकरा डिसेंबरला वाल्मिक कराड ह्याच्यावर दाखल झाला. त्याच्या दुसऱ्या दिवशी वाल्मिक कराड यांची पोलीस यंत्रणेशी भेट झाली. तसंच पंधरा तारखेला जो मंत्रिमंडळ विस्तार झाला त्यासाठी देखील वाल्मिक कराड नागपुरात असल्याचा दावा सोनवणे यांनी केलाय. तसंच एसआयटीमध्ये तेली यांच्या व्यतिरिक्त असलेल्या सदस्यांच्या बाबतीत देखील सोनवणे यांनी सवाल उपस्थित केलेत. बीड जिल्ह्यातील लोकांनाच या पथकात का घेण्यात आलं असा त्यांचा प्रश्न आहे. दरम्यान सुरेश धस यांनी देखील बजरंग सोनवणे यांनी गाडीबाबत केलेल्या दाव्याला दुजोरा दिलाय आणि सुरेश धस यांनी बीडमध्ये असलेल्या या आरोपींना संभाजीनगर किंवा नाशिक इथं हलवावं अशी मागणी केली आहे. कारण या आरोपींना भेटायला आणि त्यांना सुविधा द्यायला बिंदू नामावलीची वास्तुशांती झाली आहे असं सुरेश धस यांचं म्हणणं आहे. दुसरीकडे आरोपींना कसल्याही प्रकारची सुविधा मिळत नसल्याचं पोलिसांनी स्पष्ट केलंय. पोलीस स्टेशनमधले बेड ही पोलीस कर्मचारी आणि अधिकाऱ्यांसाठी असल्याचंही सहाय्यक अधीक्षक सचिन पांडकर यांनी सांगितलं. सुरेश धस यांनीच नाही तर वाल्मिक कराडला मिळणाऱ्या सुविधा आणि यंत्रणेचा गैरवापर या विषयावर संतोष देशमुख यांच्या भावानं म्हणजेच धनंजय देशमुख यांनी बीड पोलीस अधीक्षकांना तक्रारीचं पत्र लिहिलंय. पोलीस स्टेशनला गेल्यावर त्यांना पवनचक्कीचा वाद झाला, त्यावेळी तिथं असणारा एक व्यक्ती सहजपणे वाल्मिक कराडला भेटून आल्याचं दिसलं. त्यावरून देशमुख यांनी असे लोक आरोपी असलेल्या ठिकाणी कसे येतात असा प्रश्न केलाय. तसंच या व्यक्तीनं संतोष देशमुख यांच्या हत्येमागील मुख्य आरोपी सुदर्शन घुले यांचा देशमुखांना फोटो दाखवला. असं करून मला दहशतीखाली घेतलं जात असल्याची तक्रार धनंजय देशमुख यांनी केली आहे. तसंच काल देशमुख कुटुंब एसआयटी प्रमुखांना भेटलंय. संतोष देशमुख यांचं मृत्यूपत्र काढण्यासाठी घटनास्थळी केलेल्या पंचनाम्याच्या कागदपत्रांची मागणी देशमुख कुटुंबानं केली आहे. वाल्मिक कराडच्या बाबतीत आणखी एक गोष्ट समोर येते ती म्हणजे वाल्मिक कराडला स्लीप ॲपनिया हा आजार असल्यामुळं त्याला चोवीस तास एक मदतनीस मिळावा अशी मागणी न्यायालयात केल्याचं सांगितलं जातंय. या आजारात ऑक्सिजन सारखी मशीन रुग्णाला लावली जाते. ही मशीन झोपताना रुग्णाला लावली जाते.
ही मशीन ऑक्सिजनसारखी असली तरी ऑक्सिजन नाही, केवळ झोप लागण्यासाठी ही मशीन लावली जाते असं सांगितलं जातंय. यानंतर संतोष देशमुख यांच्या हत्येमागं असणारे फरार आरोपी यांच्या संदर्भात काय नवीन अपडेट आहेत ते बघूयात. या प्रकरणात एस आय टीची निर्मिती झाल्यानंतर कालपासूनच या पथकाचं कामही चालू झालंय. सुदर्शन घुले, ज्याला संतोष देशमुख यांच्या हत्येमागील प्रमुख आरोपी मानलं जात आहे, तो सध्या फरार आहे. सुदर्शन घुले हा सराईत गुन्हेगार आहे. याआधी देखील एका गुन्ह्याच्या संदर्भात पोलीस त्याचा शोध घेत होते, तेव्हा तो नेपाळला पळून गेल्याचं सांगितलं जातं. आता देखील तो नेपाळला पळाल्याचं काही लोकांकडून बोललं जात आहे. तसंच फरार असणाऱ्या सुदर्शन घुले, कृष्णा आंधळे आणि सुधीर सांगळे या आरोपींना पकडण्यासाठी आता सीआयडीसह एसआयटीनं देखील कंबर कसली आहे. या आरोपींना वॉन्टेड म्हणून घोषित करण्यात आलंय. या आरोपींची माहिती देणाऱ्यांना किंवा पकडून देणाऱ्यांना बक्षीस दिलं जाईल अशा आशयाचे एक पत्रक स्थानिक गुन्हे शाखेनं प्रसिद्ध केलंय. दरम्यान एसआयटी कडून गुरुवारी संतोष देशमुख यांचे नातेवाईक आणि गावकऱ्यांची तसंच वाल्मिक कराडची सुद्धा चौकशी करण्यात आली. मात्र आरोपींना पकडण्याचं आव्हान पोलीस यंत्रणांकडे असेल असं बोललं जातंय. गुरुवारी केजमध्ये एसआयटीचा तपास सुरू झाला. शुक्रवारी देखील हा तपास सुरू राहणार असल्याचं सांगितलं जातंय. थोडक्यात सांगायचं झाल्यास संतोष देशमुख यांच्या हत्येमागं असणारे तिन्ही आरोपी अजूनही फरार आहेत. पोलीस प्रशासन, सीआयडी, एसआयटी अशी सगळी यंत्रणा मागे असूनही हे आरोपी सापडत नाहीयेत. आता जोपर्यंत या प्रकरणातील प्रमुख आरोपी म्हणवला जाणारा सुदर्शन घुले सापडत नाही तोवर या प्रकरणाचे पुढचे धागेदोरे मिळवणं अवघड असल्याचं बोललं जातंय. या आरोपींना पकडण्यासाठी अजून किती दिवस लागणार आणि हे आरोपी कधी पकडले जाणार याकडं सगळ्यांचं लक्ष असणार आहे. या संपूर्ण प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.